हायकोर्टाच्या निर्णयाचा आदर राखून उद्याचा बंद मागे घ्या, शरद पवारांचं आवाहन. उद्धव ठाकरेंची शिवसेना थोड्याच वेळात भूमिका स्पष्ट करणार, तर काँग्रेस बंदवर ठाम. कोणताही राजकीय पक्ष बंद करू शकत नाही, प्रयत्न केला तर कायदेशीर कारवाई होईल, हायकोर्टाचे आदेश, तर मविआ नेते बंदवर ठाम. उद्याचा बंद विकृती विरुद्ध संस्कृती, मविआच्या बंदाबाबत ठाकरेंचं वक्तव्य, तर हायकोर्टानं सरकारला थोबाडलं म्हणत महायुतीवरही हल्लाबोल. बदलापूरच्या शाळेवर पॉक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल, माहिती लपवल्याप्रकरणी कारवाई, अत्याचार झालेल्या शाळेत सीसीटीव्ही बसवण्याचं काम सुरू. भाजपचे समरजित घाटगे शरद पवारांची तुतारी हाती घेणार, तीन सप्टेंबरला शरद पवारांच्या उपस्थितीत होणार पक्षप्रवेश. मुख्यमंत्रीपदावरून मविआतील धुसफूस समोर, आमच्या पक्षातल्या कुणालाच मुख्यमंत्रीपदामध्ये रस नाही, शरद पवारांची स्पष्टोक्ती, तर चार भिंतींच्या आत मुख्यमंत्री ठरत नाही, वडेट्टीवारांची प्रतिक्रिया. पवारांच्या सुरक्षेवरून जुंपली, मुख्य गृहमंत्र्यांना पोलिसांवर विश्वास नाही म्हणून केंद्राची सुरक्षा, राऊतांचा निशाणा, तर पवारांसोबत काही वाईट घडू नये म्हणून केंद्राची सुरक्षा, बावनकुळेंचं राऊतांना प्रत्युत्तर. भाजप आणि संघाच्या सर्वेवर ठरणार आमदारांचं भविष्य, विधानसभेसाठी भाजपकडून केली जाणार दोन सर्वेक्षण, सर्वेक्षणानंतर कुणाला उमेदवारी द्यायची यावर होणार निर्णय. आम्हाला आता शेतकऱ्यांसाठी मोठं आंदोलन करणार, जरा शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे, मनोज जरांगेंची माहिती, तर पाच सप्टेंबरपासून विधानसभेसाठी घोंगडी बैठका घेणार. नंदुरबारच्या धडगाव स्टेट बँक शाखेत महिलांची चेंगराचेंगरी, चेंगराचेंगरीत दोन महिलांना भोवळ, तर ई केवायसीसाठी बँकेत सकाळपासून महिलांच्या रांगा. नेपाळमधील महाराष्ट्रातील भाविकांच्या बसला अपघात, जळगावातील सोळा जणांचा मृत्यू.